बाजारात म्हणजे मार्केटला जी गोष्ट आपल्याला जास्त दिसायला लागली विक्रीला असलेली, म्हणजे असं समजायचं की त्याचा सीझन आहे. आता आपण बघूया मक्याचा सीझन सुरू झालेला दिसतोय बरं का, कारण मक्याची कणसं जागोजागी विकायला आलेली दिसत आहेत. तुम्ही बघू शकतात आपण इथं कणसं आणलेली आहेत, किती मजेदार अगदी मस्तपैकी सोनेरी आणि ज्युसी दाण्यांची हे कणसं आपल्याला इथे दिसत आहेत.
इथं आपण मस्तपैकी दोन कोवळी पण मस्त दाणे भरलेली एक दोन कणसांचे तुकडे केलेले आहेत आणि त्याला आपण किसणीच्या साहाय्याने ग्रेटरवरती आपण किसून घेत आहोत आणि एका मिक्सिंग बाउलमध्ये हे किसलेले दाणे आपण काढून घेत आहोत.
साधारण का
साधारणपणे 150 ग्रॅम इतके किसलेले दाणे असतील आणि एक मध्यम आकाराचा बटाटा उकडलेला आपण किसून घेतला आहे, तो पण साधारणपणे 150 ग्रॅम एवढा वजनी असेल. आपण ते एकत्र मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलं आहे. त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यावरती आता आपण मस्तपैकी हलकं फुलकं सीझनिंग करूया. पाव चमचा हळद घातली आहे, 10-12 सुक्या लाल मिरच्या आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या आपण वाटून घेतलेल्या होत्या, त्यातला एक चमचा आपण यात घातला आहे. त्यानंतर आपण 50 ग्रॅम तांदळाचं पीठ घातलं आहे, 25 ग्रॅम डाळीचं पीठ घातलं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. साधं मीठ आधी आपण घातलं आहे, त्यामध्ये आपण काळं मीठसुद्धा घातलं आहे. दोघांचं कॉम्बिनेशन एकदम मजेदार लागतं. काळ्या मिठाने थोडंसं याला चटपटीतपणा येतो. यामध्ये पाव चमचा जिरा पावडरसुद्धा घातली आहे आणि थोडंसं पाणी घालून असं घट्टसर आपण बॅटर तयार केलं आहे. त्यामध्ये हिरवागार चिरलेला कोथिंबीरसुद्धा घालायचा आहे आणि याला रेस्ट करायला एक 10 मिनटं ठेवून द्यायचं आहे. आणि करायला घेण्यापूर्वी आपण थोडंसं पाणी घालून याची कन्सिस्टन्सी हलकीशी आणखी पातळ करणार आहोत. आणि मग आपण याला एका पॅनवरती थोडंसं तेल घालून त्यावरती आपण याला मस्तपैकी चमच्याच्या मदतीने ओतून घ्यायचं आहे. तुम्ही बघा अशा पद्धतीने त्याला पॅनवरती ओतल्यावरती हलकंसं तो चमचा उलटा करून आपण त्याला पसरवून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर आपण याला पसरवून घेणार आहोत आणि मस्तपैकी मंद आचेवरती याला मस्त शेकायला ठेवायचं आहे. वरतून तुम्ही झाकणसुद्धा याला ठेवायचं आहे.
आहे
अतिशय हेल्दी पद्धतीने आपण हा नाश्ता बनवत आहोत. तुम्ही बघाल तेलाचं प्रमाण आपण अगदी फक्त त्यावरती थोडंसं खालच्या बाजूने त्याला खरपूस भाजलं जाईल यासाठी आपण फक्त तेलाचं त्यावरती आपण थोडंसं स्प्रेड केलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता अगदी 2 मिनिटातच त्याला आपण पलटी करणार आहोत. 1 ते 1.5 मिनिटात आपण त्याला लगेच दुसरी बाजू पलटी केलेली आहे आणि मस्त खरपूस त्याला रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकतात. असंच दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण त्याला भाजायचं आहे. आपल्याला झाकण सुद्धा ठेवायचं आहे, म्हणजे तो दोन्ही बाजूने मस्त शेकला जातो.
ह्या नाश्त्याचं
नाश्त्याचं वैशिष्ट्य म्हणजे तो जेवढा हेल्दी आहे तेवढा चटपटीत पण आहे बरं का. आणि जितकं चटपटीत आहे तुमचा कंट्रोलच राहणार नाही खाण्यावरती, इतकं तुम्ही तो मजेदार लागतो. आणि तो तुमच्या घरामध्ये एकदा जर का बनवायला लागले तर तो आवर्जून त्याची फरमाईश तुम्हाला होत राहील, इतका तो मजेदार बनतो. बघा ना, तो इतका गोल्डन ब्राऊनवरती सोनेरी रंगावरती मस्तपैकी खरपूस भाजला गेला आहे. आत्ताच आपल्या तोंडाला पाणी सुटलंय. आपण पहिला तो चिला म्हणूया, आपण चिला तयार करून आपण प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. दुसरा सुद्धा आपण टाकलेला आहे. आता त्याचा आपण टेक्स्चर बघणार आहोत. तुम्ही बघू शकता अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारा हा नाश्ता आहे बरं का.
अगदी
घरातल्या वाढत्या वयाच्या मुलांपासून तर वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांना रुचेल पचेल असा हा नाश्ता आहे बरं का. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात आलंच असेल, तुमच्यापर्यंत अशा सगळे व्हिडिओ पोहोचवण्यासाठी खूप मेहनत लागते बरं का. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक तुम्ही जरूर करा आणि तुमच्या मित्राप्तेष्टांमध्ये व्हिडिओ शेअरसुद्धा जरूर करा. तुम्ही अजूनही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण लगेच करा बरं. आणि ऑलरेडी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलेलं असेल तर तुमचे खूप खूप मनापासून आभार. Thank you for watching.
आणि
तुमच्यापर्यंत हे व्हिडिओ वेळेवर पोहोचावे त्यासाठी बेल आयकनसुद्धा तुम्ही प्रेस करून ठेवा बरं का. आपला नाश्ता तयार आहे. तुम्ही एखाद्या हिरव्या चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा नुसत्या दह्यासोबत सुद्धा याला एन्जॉय करू शकता.
भेटूया.
पुढील भागात यापेक्षाही मजेदार व्हिडिओंसह. तोपर्यंत बघत राहा MayudhikaRecipes. Thank you for watching. Good bye, take care.